नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मुंबई येथील शिवतीर्थ या निवासस्थानी अचानकपणे पोलीस सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. त्यांच्या घराबाहेर अतिरिक्त पोलीस हे तैनात करण्यात आलेले आहेत. जेव्हा मुंबई पोलिसांना ही माहिती विचारली तेव्हा त्यांनी सांगितलं की या मागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र एक अजून माहिती अशी समोर आलेली आहे की नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मातोश्री बाहेर म्हणजे मातोश्री या बंगल्याच्या वरती ड्रोन कॅमेरा घिरट्या घालत होते. त्यामुळे ठाकरे गटाकडून संतप्त अशी प्रतिक्रिया देण्यात आली व संताप व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळे मातोश्री बाहेर देखील पोलीस सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. याच गोष्टीमुळे शिव शिवतीर्थाबाहेरील म्हणजे राज ठाकरेंच्या घराबाहेरील पोलीस बंदोबस्त हा वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे मातोश्री व शिवतीर्थ या दोन्ही घरांच्या बाहेर पोलिसांचे वाहने देखील उभे आहेत आणि पेट्रोलियम सुद्धा चांगल्या पद्धतीने चालू आहेत. त्यामुळे मुंबई पोलीस आपली कामगिरी अधिक चोखपणे करत आहेत हे चित्र आता सध्या बघायला मिळत आहेत. तर अजून हे कारण अद्याप अस्पष्ट आहेत. आदित्य ठाकरे देखील याची दखल घेणार ही माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे बघूया आता नेमकी हे कारण काय आहेत किंवा यापेक्षा काही वेगळं कारण असू शकतं का, किंवा हे ड्रोन हे कोणाचे ड्रोन होते हे पण समोर येणारच काही दिवसातच. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर नक्की करा.